Hadi düşüyorum abi.
यावरनं काय सिद्ध होतं? यावरनं असं सिद्ध होतं की कोणाला फुकटची अक्कल द्यायला जाऊ नका. आपली Driving किंवा बाईक रायडिंग जी आहे ती कंटिन्यू करा. कोणाला तुम्ही अक्कल शिकवायला जाल, तुमचं डिस्ट्रॅक्शन होईल आणि तुमचा ॲक्सिडेंट होईल. स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओज जे आहेत ते दिसत असतील. रस्त्यावरती हे असं करणं आपल्याला टाळायचं आहे. बहुतेक सारे लोक दुसऱ्याला ओरडायला जातात, असे रागाने बघतात ना, समोरचं मग पूर्ण दुर्लक्ष होऊन जातं. मग अशा वेळेला तो राहतो वेगळीकडे, तो राहतो सुरक्षित आणि आपलं नुकसान होऊन जातो. त्याला राग देण्याच्या नादात किंवा त्याला अक्कल घडवण्याच्या नादात, अद्दल घडवण्याच्या नादात किंवा त्याला अक्कल देण्याच्या नादामध्ये तो समोरील व्यक्ती ना आपला नातेवाईक आहे, ना मित्र आहे, ना कोणी आहे. भविष्यामध्ये तो कधी आपल्याला पुढे भेटणारही नाही आहे, कधीच नाही. ती गाडीही कधी दिसणार नाही. मग त्या व्यक्तीमागे आपण एवढा वेळ का वाया घालवायचा आणि त्यासोबतच त्या अननोन व्यक्तीसाठी आपण आपला मूड का खराब करायचा Driving करत असताना? Driving करत असताना मूड चांगला ठेवणं, नीट राहणं गरजेचं आहे. मूड खराब असेल, वाकडी तिकडी गाडी चालवली जाते, र लक्ष जे ते नीट राहत नाही. त्यामुळे कधीही कोणालाच रस्त्यावरती Driving शिकवायला किंवा अक्कल शिकवायला किंवा ट्रॅफिकचे नियम शिकवायला जाऊ नका. त्याच्याने काही फायदा नाही. त्याला जर तेवढी अक्कल असती तर तो ऑलरेडी पाळत असता. तो त्याची चुकीची शिक्षा भविष्यामध्ये कधी ना कधी जाऊन भोगणारच आहे. त्याच्यासाठी आपण आपला दिवस नका खराब करू. तुम्ही तुमच्या गाडी आणि स्वतःचा नुकसान नका करून घेऊ. हा व्हिडिओ त्याच्यासोबत शेअर करा जो अशा लोकांना बघून जे अद्दल शिकवायला जातो किंवा त्यांना ट्रॅफिक नियम शिकवायला जातो, अक्कल शिकवायला जातो. रस्त्यावरती Driving करत असताना जे ते तिकडच्या तिकडे सोडायचं आणि Driving कंटिन्यू करत जायची. ह्याच्यानी काय होईल? ह्याच्यानी तुमचं मन शांत राहील, तुमची जर्नी नीट होईल आणि रस्त्यावरील भांडणं, वाद ह्या गोष्टी कमी होतील आणि तुम्ही तुमचा फोकस पूर्णपणे Driving राहील आणि आयुष्यात तुमचा कधीच ॲक्सिडेंट होणार नाही. हा व्हिडिओ जो आहे तो अशा मित्रासोबत शेअर करा जो अशा लोकांना अक्कल शिकवतो.